श्री स्वामी समर्थ. नमस्कार गाईज, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं Manasi's Cooking Stories सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज माझे म्हटल्याप्रमाणे व्याही वगैरे येणार आहेत, मुलगी येणार आहे, जावई येणार आहे. सो आम्हाला new year party, birthday party ज्या बॅलन्स राहिल्या होत्या त्या करायच्या आहेत. तर त्यासाठी थोडी तयारी आहे आणि म्हणून मी जरा खाली जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या मिस्टरांचा जरा मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता, सिम कार्ड काहीतरी लॉक झालं, तर ते मला त्यांचा मोबाईल आणायलाही जायचं आहे. तर मी आता निघते आहे बाहेर जायला. चला तर मग आपण भेटूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सीता क्या बना रही है?
दाल.
तेरा पूरा नाम बता.
सीता खत्री.
अच्छा, सीता खत्री ही आमच्या वॉचमॅनची बायको आहे. टाटा. ये सीता. माझी गाडी इथेच आहे. मी का पुढे चालली आहे बरं? ही माझी गाडी. चला तर मग आपण भेटूया लवकरच. सो माझं शॉपिंग झालेलं आहे आणि मी आता आलेली आहे घरी. सो गाईज, मी आलेली आहे रिटर्न आणि गाजर, कोथिंबीर, वालाच्या शेंगा अशा काही भाज्या वगैरे घेऊन आले. मिस्टरांचा मोबाईल मिळालेला नाही आहे, तो अर्धा तास लागणार आहे म्हणून मी रिटर्न आले. आणि फिशवाल्या मावशी पण येतील, म्हणजे अजून मला 2 वेळा खाली जायचं आहे. तर तोपर्यंत मी संध्याकाळच्या जेवणाचं वाटण वगैरे तयारी करायला घेते. चला तर मग. ही आमची मावशी, हिने मच्छी आणली आहे. काय आणली मच्छी?
रावस रावस.
ओके. <laughs>
चालू झालं मग.
हां, तर हे आहे आपले रावस. असे छान फ्रेश रावस मिळाले. तुम्ही तिथेच ठेवा. ही मला मिळाले 800 रुपयाला. आपली संगीता मावशी घेऊन आली, मगाशी बघितली ना रिक्षामध्ये ती. तर ह्याचं मी Fry करणार आहे आणि ह्याच्यासोबत एक आंबट वरण करणार आहे. तर असं आजचं आमचं कॉम्बिनेशन आहे, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळात. आज अजून एक नवीन चेहरा आपल्या यूट्यूब चॅनलला दिसतोय, माझ्या चॅनलवर दिसतोय. तर हे आहेत माझ्या मुलीचे सासरे आणि सासूबाई, म्हणजे आमचे व्याही आणि विहीणबाई. तर मम्मा, काय करताय तुम्ही?
मी आज तुम्हाला मदत करते.
अच्छा.
आपण फिश बनवूया तुमच्या पद्धतीने.
हां.
हां, मग मी आता मिक्सरमध्ये एक एक टाकते. हे आहे सुकं खोबरं,
हां.
लसूण, कोथिंबीर.
माझ्या लेकीने शिकवली का आमची पद्धत?
हो, ती करते.
<laughs>
हिरव्या मिरच्या, थोडासा कांदा,
हां. हां.
लाल तिखट, हिंग आणि हळद,
मीठ कमी घालायचं आहे ते.
थोडासा मीठ नंतर आपण ॲडजस्ट करू शकतो.
आणि चिंचेच्या पाण्यामध्ये वाटून घ्यायचं.
आणि हा चिंचेचा पाण्यात.
ठीक आहे, तर आता आपण हे वाटून घेऊया आणि मग आपल्या व्ह्युअर्सना दाखवूया फिश कसं करायचं.
हा आपला वाटण झालाय.
हां,
बघा किती छान झालं, पेस्ट मस्त झाली आहे, छान.
पेस्ट मस्त झाले ना.
आता ही या फिशला आपल्याला लावायची.
सगळे टाका मम्मा, लागेल.
एवढी सगळी लागेल. सुगंध छान येत आहे, एकदम छान येत आहे.
<laughs> ॲक्च्युली आहे ना, हे कशी बारीक पेस्ट जितकी छान असेल ना तेवढी ती फिशला छान लागते.
हां, तेवढी छान लागते.
आणि खरं तर आहे ना, माझ्या सासरची पद्धत सांगते मी तुम्हाला मम्मा.
कोथिंबीर, मिरची, खोबरं, लसूण वाटून घेतात.
हां हां.
नंतर चिंच, तिखट, हळद, मीठ सगळं वेगळं वेगळं ते वरून घालतात.
वरून टाक घालतात.
हां.
हां.
आणि कांदा हा माझ्या एक मामे सासूबाई आहेत, त्यांनी मला सांगितलं की अर्धा तरी कांदा कापून घातला ना की ते वाटण अजून छान मिक्स होतं.
छान पीस.
हां, तर मग ते एक एक आपल्याला असं डोकं चालत गेलं आणि मग मी विचार केला हे सगळं वेगळं वेगळं करण्यापेक्षा मी सगळं एकत्र वाटते आणि ते मग खूपच छान बनून जातं.
हां. अच्छा.
बघा आता किती छान रंग आला आणि आपल्याला वेगळे वेगळे मसाले काढत बसायला लागत नाही, एकत्र सगळं होऊन जातं.
छान. आणि व्ह्युअर्सला फक्त दिसते पण स्मेल is very good.
<laughs>
छान सुगंध आला. एकदम मस्त.
तुम्ही पण करून बघा सगळे व्ह्युअर्स, तर मग तुम्हाला ही आयडिया येईल की ही मच्छी किती छान.
मीही ट्राय करेन नेक्स्ट टाइम.
हां, तर हे असं जर तुम्ही लावून ठेवून बाकीचा स्वयंपाक करून घेतला की तोपर्यंत हे छान मसाला अगदी छान त्याला मॅरिनेट होतं आहे.
मॅरिनेट.
हवं तर असं फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवलं तरीही चालेल, छान मॅरिनेट होतं. म्हणजे अर्धा तास जरी मिळाला ना त्याला तर मस्त होऊन जाते आता मच्छी अगदी. ठीक आहे, तर आता हे झालं की आपण आंबट वरणाची तयारी करूया. मग मी दाखवते आंबट वरण कसं करायचं. ठीक आहे, आता मम्मा ही आपण ना आंबट वरणची डाळ लावतोय, तर मी तुम्हाला सांगते तसं तसं तुम्ही लावा.
चालेल.
बस झाली. म्हणजे तुम्ही शिकाल ना आमच्या पद्धतीचं डाळ. ही आहे तूर डाळ. आता ही 2-3 पाण्याने चांगली धुवून घ्यायची पहिले आपण, आणि मग त्यात काय काय टाकायचं तर मी दाखवते. तर ह्या धुतलेल्या डाळीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे लाल तिखट, हिंग आणि हळद हे सर्व घालून उकडून घ्यायची ही डाळ. तर आता आपण ही कुकरला लावून याचे 4 ते 5 शिट्या करून घेऊया. इकडे खाली
काढ.
ह्याच्यातच मोडू मी व्हॉइस ओव्हर.
आज माझ्या घरात खूप पाहुणे आहेत, त्याच गोंधळात मी व्हिडिओ करते आहे. आता हे सर्व सारखं करून याच्यामध्ये मीठ आणि गूळ घालून घ्यायचं. हे पहा, आणि सर्व छान पुन्हा उकळवून घ्यायचं. आणि एक साईडला लसूण ठेचून तेलामध्ये लोखंडाच्या पळीमध्ये तापवायला ठेवायचं. पण आता माझं हे आज प्रमाण खूप असल्यामुळे मी एक छोटंसं फोडणीचं भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यातच मी लसूण करपवून घेणार आहे. अदरवाईज आमच्या सिकेप्यांकडे तुम्हाला लोखंडाची किंवा पितळेची पळी मिळणारच असणारच आमच्या घरामध्ये, खास आंबट वरणासाठी. इथे भरपूर कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आता वरणा फोडणी तयार करणार. त्यानंतर आपण Fish Fry करायला घेऊया. हा असा मी लसूण ठेचून घेतला आहे आणि आता तो सर्व थोडासा असा लालसर झाला की मग आंबट वरणामध्ये घालणार आणि वरणा झाकण घालून घेणार. त्याचा एक असा खमंग छान सुगंध सुटतो घरभर की आपल्याला बरोबर भूक लागते. आता इथे मी Fish Fry करायला टाकते. इथे पण मला सवय असल्यामुळे, म्हणजे माझ्या मुलांना हा प्रकार आवडतो की थोडं लसूण ठेचून घालून त्यावर Fish Fry करायची. मग त्यातला जो कुरकुरीत लसूण असतो त्याच्यासाठी अक्षरशः भांडणं असतात घरात. त्यामुळे मी भरपूर प्रमाणात लसूण घालूनच फ्राय करते. योगायोगाने मला रावस पण एवढा छान मिळाला होता, टेस्टी आणि फ्रेश होता मेन म्हणजे.
कर.
धन्यवाद टू आमची संगीता मावशी, जी आम्हाला नेहमी फिश पुरवते.
इंग्लिश खूप इझी आहे आणि इंटरेस्ट.
जेव्हा मला कधी वेळ नसेल मार्केटला जायला, मी तिला कॉल करते, मग ती घरी जाता जाता मला फिश देऊन जाते.
सीबीएसई मध्ये तर होता आम्हाला. असते आम्हाला.
ते झालं ना की
आता बघा कसं झालं मम्मा.
सायन्स.
तर आता ही आपली Fish Fry करून झालेली आहे आणि मी आता ताट वाढायला घेणार आहे. आंबट वरण भात, रावस Fry आणि तुपाची धार. वाव, ही सगळ्यांसाठी आजची होती पर्वणी. मस्त वाफाळता भात, त्यावर तुपाची धार आणि बाजूला 2 रावसाच्या तुकड्या. तर मंडळी, कसं वाटलं आजचं माझं जेवण सांगायला विसरू नका. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त मला प्रतिसाद द्या.